दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या 50व्या वर्षीही तिसऱ्या श्रावणी रविवारचं औचित्य साधून 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजनच्या संयुक्त विद्यमानं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी पंचक्रोशीत स्थापन केलेल्या 68 लिंग पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये भक्तगणांनी हर्र बोला हर्रचा जयघोष करत राज्यातील महिला आणि मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापूरच्या सुख, शांती आणि एकात्मतेसाठी साकडं घालण्यात आलं.
नाथाय नमः. ओम सिद्धरामाय नमः. ओम रेवण सिद्धाय नमः. ओम रेवण सिद्धाय नमः.
बसवराज सावळगी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि 68 लिंग भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेमध्ये वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सहसचिव संजय साखरे, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, मन्मथ कपाळे, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, गंगाधर झुरळे, आनंद जाधव, श्रीनिवास बल्ला, रमेश अलकुंटे, संजय फुले, एकनाथ पवार, सिद्धाराम वच्चे, संजय विजापुरे आदी भक्तगण सहभागी झाले होते. सकाळी 7 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांची आरती आणि पूजन करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी 3 वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे आरती आणि पूजन करून करण्यात आला. या पदयात्रेच्या मध्यंतरामध्ये चाटी गल्ली येथील बुबणे जैन मंदिर येथे आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांच्यातर्फे फराळ आणि चहापान देण्यात आलं. तर पदयात्रा समारोपाच्या ठिकाणी शांतवीर भजन मंडळाचे अध्यक्ष मल्लेश पेद्दी यांच्या वतीनं फराळ देण्यात आला. पदयात्रेच्या यशस्वीतेसाठी महेश माळगे स्वामी, बसवराज बेऊर, धानेश सावळगी, मल्लीनाथ सोड्डे, महेश गुड्डद, दीपक पटणे, महादेव कलशेट्टी आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.